MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मार्डी येथे तीन दुकाने फोडली, चोरटे तिसऱ्या डोळ्यात कैद. चारचाकी वाहन चोरून झाले पसार. चोरट्यांचा बुलढाणा जिल्ह्यातून चोर प्रवास. वणी तालुक्यातील नांदेपेरा येथील किराणा दुकान फोडून चोरट्यांनी मार्डी येथे मोर्चा वळवीत बाजारपेठेतील मुख्य लाईनमध्ये असलेले तीन दुकान फोडून चोरीचा प्रयत्न केला. मात्र यात फारसे हाती लागले नसल्याने चोरून आणलेले वाहन करंजी उड्डाणपुलाखाली ठेवून दुसरे वाहन चोरून नेण्याची घटना 20 जुलैच्या पहाटेच्या सुमारास उघडकीस आल्याने व्यापारी वर्गात भीतीचे सावट पसरले आहे. मारेगाव येथील गौरव अनंतवार यांचे मार्डी येथील वैष्णवी ज्वेलर्समधून 2000 रुपये रोख, हरीश नागपुरे यांचे गुरुदेव मेडिकल स्टोअर्समधून 14,000 रुपये रोख चोरत मनोहर ठाकरे यांचे साई किराणा या तीन दुकानांना चोरट्यांनी लक्ष्य करीत फोडले. मात्र फारसे हाती लागले नसल्याने मध्यरात्रीच करंजी येथे गेले. जवळपास 5 जणांचे टोळके असलेले चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहे. करंजी येथील उड्डाणपुलाखाली बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथील संजय भुसारी यांच्या मालकीची इंडिगो कार चोरी करीत करंजी येथे सोडून दिली. करंजी येथील राजेश बोथरा यांच्या मालकीचे बोलेरो वाहन चोरून चोरटे पसार झाले. 20 जुलैला पहाटे 2 वाजून 50 मिनिटे ते 3 वाजून 50 मिनिटे या वेळेत पांढऱ्या रंगाच्या इंडिगो कारमधून उतरत चेहऱ्याला बांधलेले 4 जण रस्त्यावरून सैरभैर होताना तर एक जण पांढऱ्या रंगाची कार चालवत असल्याचे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले. हरीश नागापुरे यांच्या गुरुदेव मेडिकलमध्ये असलेला CCTV कॅमेराचा DVR चोरट्यांकडून फोडण्यात आला. मात्र चोरट्यांच्या हाती फारसा मलिदा हाती लागला नसला तरी या घटनेने व्यापारी व नागरिकात भीतीचे सावट निर्माण झाले आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.
Number दिसते का तो?
नाही.
हा?
नाही. हो, हे पाय आपल्या दुकानाकडे खूपच चाललं.
हे कोण? बादशाह. तोच झाकून झालं.
हा, बस.